प्रत्येकाला चहा आवडतो आणि चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही. चहाला कोणीही नाही म्हणतच नाही. बरेच जणांची तक्रार अशी असते की गुळाचा चहा केल्यानंतर फुटतो, त्यामुळे ते वारंवार साखरेचा वापर करून चहा बनवतात. तर आज आपण स्पेशल असा परफेक्ट प्रमाणात गुळाचा चहा पाहणार आहोत. तर सुरुवातीला चहाचं पातेल्यामध्ये आपल्याला 1 कप असं पाणी टाकायचं आहे. तर आपण 2 कप प्रमाणात चहा बनवतोय, त्यामुळे 1 कप पाणी भरपूर होईल. आणि यासाठी आपल्याला 1 चमचाभर चहा पावडर लागणार आहे. चहा पावडर कोणत्याही कंपनीची चालेल, तुमच्याकडे जो कोणता चहा पावडरचा ब्रँड आहे तो तुम्ही यूज करू शकता. हे टाकून झाल्यानंतर उकळी आली की आपल्याला एखाद्या मिनिटानंतर आलं टाकायचं आहे. आपण आलं खिसून किंवा वाटूनसुद्धा टाकू शकता. तर इथे मी खिसणीने थोडंसं आलं खिसून टाकलेलं आहे. तर आलं टाकून झालं की आपल्याला लगेचच 2 ते 3 विलायची टाकायची आहे. तर इथे 2 वेलची मी टाकलेली आहेत, तर त्याला फोडून टाकायच्या आहेत किंवा तुम्ही वाटूनसुद्धा टाकू शकता. याशिवाय तुम्ही यामध्ये गवती चहाचा सुद्धा वापर करू शकता. गुळाचा चहा पिल्यामुळे रक्त शुद्ध होण्यासाठी खूप मदत होते. गुळात अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रक्त शुद्ध करण्याचे ते काम करते. शिवाय वजन नियंत्रित राहण्यासाठी सुद्धा मदत होते. तर आपण हे सर्व उकळून घेऊया आणि यानंतर ज्या कपाच्या प्रमाणे आपण पाणी घेतलेलं होतं त्याच कपाच्या प्रमाणे आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर इथं मी तापवलेलं दूध घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरवरचं दूध वापरायचे आणि या चहाची 1 ते 2 वेळेस उकळी काढायची आहे. दूध तापवल्यानंतर जसं दुधावरती साय येते त्याचप्रमाणे आपल्याला या चहा उकळल्यानंतर चहावरती मलाई काढायची आहे. तर हे बघा, अशी मलाई मस्त अशी आली पाहिजे आणि उकळलासुद्धा पाहिजे. तर गूळ आपल्याला सुरुवातीला न टाकता अशा प्रोसेसनुसारच गुळाचा चहा बनवायचा आहे. गुळाचा चहा बनवताना प्रत्येकजण या चुका करतात, तर या चुका न करता आपण स्टेप बाय स्टेप गुळाचा चहा बनवला, गुळाचा चहा फाटण्याची शक्यता नसते. तर इथे उकळी छान आलेली आहे. प्रत्येकजण गुळाचा चहा बनवल्यानंतर फाटतो म्हणून साखरेचा जास्त वापर करतात, पण साखर आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतो. तर इथे मी 1 चमचाभर गूळ घेतलेला आहे. तर इथे जुना गूळ वापरायचा आहे, तुमच्याकडे जो कोणता गूळ आहे तो तुम्ही यूज करू शकता. तर गूळ खिसून घ्यायचा आहे, तर वाटून न घेता आपल्याला खिसून घ्यायचे आहे, कारण एखादा खडा जरी असला की गुळाचा चहा फाटण्याची शक्यता असते. तर ही कारणे आहेत गुळाचा चहा फाटण्याची. गूळ टाकल्यानंतर उकळी न काढता लगेचच आपल्याला बंद करायचे आणि आपला हा गुळाचा चहा पिण्यासाठी तयार आहे. खरंच थंडीत चहा पिण्याची मजाच काही वेगळी असते. आम्हा बायकांची तर सुरुवातच होत नाही चहा पिल्याशिवाय, एक घोट तरी चहा लागतोच. तर मग मैत्रिणींनो, विचार कसला करताय? गुळाचा चहा नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. अशा स्टेप बाय स्टेप प्रमाणानुसार तुम्ही चहा बनवलात की तुमचा चहासुद्धा फुटणार नाही. तर अशा रीतीने चहा बनवून बघा. तर हे बघा, आपला चहा फाटला नाहीये, मस्त असा आपण रेग्युलर जसा साखरेचा चहा बनवतो त्याचप्रमाणे आपला चहा झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.